नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या सहाव्या बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कन्या राशीच्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह, ग्रहयोग, दशा महादशा, ग्रहस्थिती यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी ढोबळ मिळणारे जे काही शुभ किंवा अशुभ परिणाम असतात हे मात्र निश्चितपणे आपल्याला कमी जास्त प्रमाणात अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं अतिशय सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस दैनंदिन राशी फळाप्रमाणे. अगदी नेहमी जसं आपण 1 ते 31 तारखा असतात त्या तारखांची माहिती दैनंदिन राशीफळ चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर या महिन्यामध्ये आध्यात्मिक उपाय कोणता करावा ज्यामुळे शुभ परिणाम वाढायला मदत मिळेल व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. अवश्य याही व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. चला तर मग जाणून घेऊया ह्या ऑगस्ट महिन्यात आपल्या कन्या राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग, त्यांचे परिणाम, प्रभाव म्हणजेच राशीफळ. आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध. हा बुधग्रह या संपूर्ण महिन्यासाठी 30 ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या लाभस्थानातून म्हणजे एकादश स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे या आधी जी काही आपण कामं केलेली असतील, कार्य केलेले असतील, त्या कामाचे लाभ या महिन्यात बऱ्यापैकी हाताला लागतील. हा योग गेल्या महिन्यात सुद्धा आपल्या राशीला होता, परंतु ज्यांचा लाभ आपण घेतलेला नसेल किंवा कुठेतरी आपण नजर चुकीने थांबला असेल तर त्यांनी अवश्य आपल्या प्रगतीच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय या महिन्यात घ्यायला हरकत नाही. यासाठी आपल्या काही जुन्या गुंतवणुकीवर अवश्य पुन्हा एकदा लक्ष द्या. रखडलेल्या व अडकून पडलेल्या आर्थिक कार्याला पुन्हा एकदा हलवा. अवश्य लक्ष देऊन मेहनत घ्या. आपल्या आर्थिक लाभाचा फायदा या काळात मिळण्याचे योग आहेत तो करून घ्या. या महिन्यामध्ये आपल्या राशीमध्ये म्हणजेच कुंडलीच्या प्रथम स्थानात मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या सुनियोजित कार्याला ऊर्जा मिळवून द्यायला सुद्धा मदत करणार आहे. प्रथम स्थानामध्ये आलेला हा मंगळ ग्रह आपल्या कामातली गतिमानता आणि ऊर्जा वाढवायला मदत करेल. शारीरिक मानसिक ताकद चांगली देईल, त्याचा अवश्य आपण लाभ पदरात पडून घेऊ शकता आपल्या कार्याच्या अनुषंगाने. अशा वेळेला एकाच वेळी विविध आघाड्यांवरती आपण आपल्या कामाचा प्रभाव निर्माण करू शकण्यात यशस्वी व्हाल. तेव्हा अवश्य आपल्या व्यवहारातील महत्त्वाच्या कामाला पूर्ण करण्यासाठी हा महिना अगदी 100% वापरामध्ये आणा. मात्र कुठल्याही निर्णयामध्ये घाई मात्र करू नका, उतावळेपणा टाळा, नाही तर नुकसान होईल.
शुक्र ग्रह 20 ऑगस्टपर्यंत कर्मस्थानातून म्हणजे दशमस्थानातून, त्यानंतर लाभ म्हणजे एकादश स्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे जुने अडकलेले पैशाचे व्यवहार पूर्ण करण्याची संधी याही महिन्यात आपल्या राशीला उत्तम मिळणार आहे. त्या दृष्टीने अवश्य आपली पावलं उचला, प्लॅनिंग करा, निर्णय घ्या आणि ॲक्शन करा. जुनी उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न वाढवा, बऱ्यापैकी लाभ मिळेल. रवी ग्रहाची 7 महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात लाभस्थानातून उत्तम राहणार आहे. त्यामुळे अडकलेले सरकारी काही कामकाज असेल, सरकारी कागदपत्रांची काही पूर्तता करायची असेल तर त्या कामावरती सुद्धा फोकस करा. थोडी धावपळ होईल, दगदगही वाढेल, परंतु कामं मात्र होतील. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने नियोजन आधीपासून करा. 16 ऑगस्ट नंतर कुंडलीच्या 12व्या घरामध्ये स्वतःच्याच राशीमध्ये सिंह राशीमध्ये रवीचं गोचर भ्रमण सुरू होत आहे. कामानिमित्ताने परदेश दौऱ्यावर जाण्याचे योग यामुळे तयार होतील, तुमची तयारी ठेवा. तर जी मंडळी आधीपासून परदेशात काम करत आहेत व परदेशात स्थायिक होण्यासाठी योग्य अशा संधीची वाट पाहत आहेत, कागदपत्रांच्या बाबतीत धावपळ करत आहेत, त्यांनी या काळामध्ये अवश्य आपल्या कागदपत्रांच्या पूर्ततेवर जरा जास्त लक्ष दिलं तर काही चांगली बातमी त्या संदर्भातली कानावरती येईल. प्रथम स्थानातील मंगळ व सातव्या घरातील शनी यांची एकमेकांवर पडणारी दृष्टी कामाच्या व्यवहाराच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या गोष्टी सुरू करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी उत्तम राहील. शेतजमीन, बांधकामाची जमीन यामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्ण करण्यासाठी अवश्य आग्रही राहू शकता, नियोजन करू शकता. जी मंडळी मसाल्याचे पदार्थ, बेकरी उत्पादनं, बांधकाम साहित्य, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, अग्नी या संबंधित असलेले काही प्रॉडक्ट, खाणकाम, कोळसा, भट्टी म्हणजे पुन्हा एकदा अग्नी आलंच, वाहन, वाहनांचे सुटे भाग, गॅरेज, मशिनरी, कायदा, लॉ, सरकारी कागदपत्र अशा कामाशी संबंधित व्यवसाय उद्योग करता आहेत किंवा या व्यवसायामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत, त्यांच्यासाठी व्यावसायिक लाभाची गणित जुळून येण्याची संधी मिळवून देणारा हा ऑगस्ट महिना राहणार आहे. इतका सुंदर महिना आहे. कार्य आणि नियोजन याची साथ मात्र सोडू नका. तर जी मंडळी या क्षेत्रामध्ये नोकरीसुद्धा करतायत, तसेच ज्यांची नोकरी बँकिंग, फायनान्स, अकाउंटिंग, मार्केटिंग अशा क्षेत्राशी निगडीत आहे, अशा सर्व मंडळींना यश व प्रगती साधण्यासाठी हा महिना विशेष साथ देणारा म्हणून लाभ मिळवून देणारा असणार आहे. विद्यार्थी, विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा या महिन्यात शुभ परिणाम मिळतील. मात्र वैवाहिक जीवनामध्ये काही मुद्द्यांवर जोडीदारासोबत थोडी वादावादी होऊ शकते, तेव्हा एकमेकांशी सामंजस्याने घ्यावं लागेल. तर प्रथम स्थानातील मंगळ ग्रह आपल्या रागावर आणि रोगावर नियंत्रण ठेवण्याची सुद्धा सूचना देतोय. विशेष करून वाहन चालवताना सुद्धा काळजी घ्या असं सांगतोय. तर आरोग्याच्या बाबतीत पोटाच्या आजारांवरती लक्ष द्यावं लागेल. संधिवात, हाडांचे आजार हे सांभाळायचे आहेतच या संपूर्ण महिन्यात.
म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं यातलं मार्गदर्शन ह्याची आधी माहिती मिळवा आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे, फोनवरूनच करत असल्यामुळे देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्याकडून. आणि यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर आपल्यासाठी finance, banking, logistic, oil, FMCG, petrochemical, infra, steel, power, electronic, electricity असे बरेचसे सेक्टर या काळात फायदा देण्याकरता टपून बसलेले आहेत. अर्थात योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणुकीचं नियोजन करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी त्यांच्यासाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ वाढवणारा आणि देणारा आहे. तर मंडळी, ही होती ऑगस्ट महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या कन्या राशीसाठी. आता मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत थोडक्यात, परंतु महत्त्वाचं म्हणजे दैनिक राशीफळ अगदी सूक्ष्म पद्धतीने या 1 ते 31 या दिवसांमधले शुभ आणि दिवस, अशुभ दिवस समजायला त्यामुळे अजून सोपं जाईल. तर चला सुरुवात करूया दैनंदिन राशीफळ. महिन्याचे पहिले 4 दिवस 1 ते 4 ऑगस्ट आनंद, उत्साह वाढवणारे दिवस राहतील. कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी हे दिवस आपल्याला शुभ परिणाम देणारे व वाढवणारे राहतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करावे लागले अवश्य करा, त्यासाठी अवश्य वेळ काढा. थोडक्यात काय तर शुभ आणि लाभ देणारे हे दिवस राहतील. कुटुंब, घर, परिवार यांच्याबरोबर आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. 5, 6, 7 ऑगस्ट कुटुंबाच्या संदर्भात थोड्या प्रमाणात का होईना पण थोडी काळजी आणि चिंता वाढतील, कारण काही असते. मात्र घरासाठी काही नवीन खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ आहे. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी सुद्धा या दिवसात आपण अवश्य करू शकता. 8-9 ऑगस्ट विद्यार्थ्यांसाठी हे दिवस विशेष शुभ राहते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार त्यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी, नवीन गुंतवणूक करण्यासाठी, नवीन पर्याय शोधण्यासाठी, कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी अनुकूल दिवस. 10-11 ऑगस्ट आपली व आपल्या कुटुंबाची आरोग्याची काळजी घ्या असं सांगणारे दिवस. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागणारे हे दिवस. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी पुन्हा डोकं वर काढून जरा त्रास वाढवतील, खर्च वाढवतील, डॉक्टर डॉक्टर खेळायला लावतील, तेव्हा जरा सांभाळा, खर्चावरही लक्ष द्या. महत्त्वाचे निर्णय शक्यतो या दिवशी घेणार असाल तर थोडेसे विचार करून घ्या किंवा टाळा. 12-13 ऑगस्ट व्यावसायिक लोकांसाठी नवीन संधी, व्यावसायिक निर्णय आणि लाभ घेण्यासाठी. कोर्ट कचेरीच्या कामावरती लक्ष दिलं तर काही चांगल्या गोष्टी जमून येतील. शुभ दिवस.
14-15 ऑगस्ट आरोग्याकडे पुन्हा एकदा लक्ष द्या. वादावादी आणि गैरसमज टाळा. व्यवहार करताय सांभाळून करा. कुठल्याही गॉसिपिंगमध्ये शक्यतो या काळात पडू नका. 16 ते 22 ऑगस्ट पुढचे 7 दिवस कार्यातील लाभासाठी उत्तम. विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस अत्यंत लाभ देणारे राहतील, उत्तम दिवस राहतील. आपले वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य जर मागताय अवश्य मागा, सहाय्य मिळेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा देणारे हे दिवस असतील तर प्रॉफिट बुकिंग करू शकता आणि गुंतवणुकीवरती जरा लक्ष टाकू शकता. आनंद उत्सव वाढवणारे दिवस, पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. महत्त्वाच्या चर्चा व निर्णय घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता या काळात. हाती घेतलेल्या कार्याला योग्य प्रतिसाद आणि भाग्याची गती आणि साथ मिळेल. 23-24 ऑगस्ट हे 2 दिवस मात्र महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर लक्ष द्या असं सांगणारे आहेत. शक्यतो ज्या ठिकाणी आपल्याला संशय वाटतोय, खात्री नाही आहे, त्या ठिकाणी निर्णय घेण्याची घाई करू नका. 25 ते 31 ऑगस्ट महिन्यातले हे शेवटचे 4 दिवस महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नवीन उत्साहात आणि नवीन आनंदाच्या स्वरूपात हाती घ्यायला हरकत नाहीत. अनुकूल आणि शुभ परिणाम देणारे दिवस. स्वतःसाठी, कुटुंबासाठी महत्त्वाचे निर्णय अवश्य घ्या. गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल अवश्य करू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी व अशुभ परिणाम कमी करण्यासाठी शिव आराधना, त्याचबरोबर मारुतीची उपासना, हनुमंताची आणि महादेवाची उपासना वाढवायची. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र, रामरक्षा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीसाठी ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल लाईक करा. आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी ह्या चातुर्मासाच्या निमित्ताने आपल्या वास्तूमध्ये मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. यामध्ये विविध देवदेवतांची स्तोत्र संकलित केलेले आहेत, काही मंत्र संकलित केलेले आहेत. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार याचं वाचन स्त्रिया पुरुष कुणीही करू शकतात. 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तर 108 नावं असलेलं 27 देवदेवतांचं अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचे असतील तर अवश्य व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर श्रावण महिन्याच्या निमित्ताने विविध प्रकारच्या शिवपिंडी, पारद शिवलिंग, नर्मदा शिवलिंग, त्याचप्रमाणे स्फटिक शिवलिंग आपण मागवू शकता. तर मंडळी, विविध जपाच्या माळा, रुद्राक्ष माळ, वैजयंती माळ, स्फटिकाची माळ ही सुद्धा मागवण्यासाठी आपल्याला इच्छा असेल तर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप करा, त्याच्याबद्दल जाणून घ्या आणि आपण ती ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, सकाळ संध्याकाळ अग्नी प्रज्वलित करून कापूर आणि एक लवंग, शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, यातून निर्माण होणारी शुभ ऊर्जा वास्तूतलं चैतन्य वाढवायला मदत करते. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा कन्या राशीसाठी ऑगस्ट महिना शुभ लाभाचा राहो, सुख समृद्धीचा लाभो, चांगल्या सुदृढ आरोग्याचा लाभो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया आणि विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये सातव्या म्हणजे तूळ राशीला ऐकायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.